श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता उद्या आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. मग आपल्याला पूजा कशा पद्धतीने करायची याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, चैत्र शुक्ल द्वादशी म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. उधळा गुलाल वाजारे नगारे त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयाचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा भक्तांचा तूच कैवारी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे सदा सांगे. एकतीस मार्चला काय आहे तर आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आहे. जेव्हा सगळे साथ सोडून जातात तेव्हा फक्त भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणाऱ्या माझ्या महाराजांचा प्रकट दिन म्हणून आपल्या सगळ्यांसाठी महाराजांचा प्रकट दिन अतिशय महत्त्वाचा. अगदी दिवाळी दसऱ्याला काही कमी नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांचा प्रकट दिन कशा पद्धतीने साजरा करायचा, स्वामींची षोडोपचारे पूजा कशी करायची त्याचबद्दल अगदी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा. चैत्र शुक्ल द्वादशी हा दिवस महाराजांचा प्रकट दिन आहे. महाराजांनी कोणाचीही पोटी जन्म घेतलेला नाही, ते प्रकट झालेले आहेत आणि म्हणून महाराजांना प्रकट दिन असं म्हटलं जातं. स्वामी जयंती म्हटलं जात नाही. आता बघा, या प्रकट दिनानिमित्त काय करावे, कसा साजरा करावा, तर सगळ्यात आधी महाराजांना काय आवडतं तर त्यांना फक्त आणि फक्त तुमची भक्ती आवडते. बाकी आपणच महाराजांचे खूप काही देणं लागतं, आपल्याला खूप हौस असते महाराजांना छान वस्त्र घालावं, त्यांना अत्तर लावावं, त्यांना गोडधोड करावं, थोडंसं सजावट करावी, हे सगळं आपल्यावर असतं. पण त्यांना काय हवं आहे तर त्यांना तुम्ही हवे आहात, तुमची निस्वार्थ भक्ती हवी आहे. आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन फक्त साजरा करावा, अर्थात सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. या दिवशी महाराजांची षोडशोपचार पूजा करावी, अभिषेक करावा. तसेच बघा, महाराजांचा प्रकट दिन असल्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर तर उठलंच पाहिजे, कारण ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा ही खूप पुण्यदायी ठरत असते. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रथम देवपूजा करावी, नंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना सुरुवातीला आपल्याला बघा भगवान श्री गणेशाचे पूजन करायचं आहे.
म्हणून गणेशाला अभिषेक करावा. एक वेळा अथर्व शीर्ष म्हणावं, नंतर महाराजांची मूर्ती घ्यावी आणि महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. आता अभिषेक करताना बघा आपल्याला काय करायचं आहे. या दिवशी जरी मूर्तींची आपण स्थापना केली तरीही काहीच हरकत नाही. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. सोळा वेळा नाही जमलं तर एक वेळा म्हणा तरी देखील चालेल. तसेच एक वेळा श्रीसूक्त म्हणावं का? मला सांगा, जर एवढा मोठा दिवस आहे तर सेवेच्या बाबतीत का बरं कंजूसपणा करायचा? स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आज, तर संपूर्ण आता महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक लवकरात लवकर करा. अगदी साडेनऊ दहा ठीक आहे, किंवा साडेदहाच्या आरत्यापर्यंत अगदी लवकरात लवकर साडेदहापर्यंत तुम्ही नक्कीच करा, किंवा अगदी पहाटे उठून केला तरी देखील चालेल. पण आपल्या जबाबदाऱ्या तसंच बघा बरंच काही कामं असतात आपल्याला, आणि म्हणून लवकरात लवकर अभिषेक करा. आता अभिषेक करताना आपल्याला बघा सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त म्हटल्यानंतर फलश्रुती म्हणताना हात जोडायचे. त्याचबरोबर पवन मान सूक्त जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते एकदाच म्हणायचं, आणि रामरक्षा एक ते नऊ ओव्यापर्यंत रामरक्षा म्हणायची आहे. संपूर्ण म्हणण्याची गरज नाही. अभिषेक पाण्याचा करा, पंचामृताचा करा. पंचामृतामध्ये तुम्ही दही, दूध, मध, तूप, साखर, त्याचबरोबर चंदनाचा करा. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्यांनी बघा महाराजांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक फक्त पाण्याने केला तरीही चालेल, पण षोडप षोडशोपचार पूजा तर झालीच पाहिजे. आपल्याला किती भली मोठी हौस असते, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक महाराजांची सेवा कुणीही करू शकतो. आता आपल्याला बघा अभिषेक तर झाला, आता नैवेद्य काय दाखवायचा? महाराजांना साधी सोपी केलेली पूजा आवडते. तुम्ही साधी भाजी पोळी वरण भात हा नैवेद्य बनवला तरी सुद्धा चालेल, किंवा बेसन पिठाचे लाडू महाराजांना आवडतात, तुम्ही ते बनवू शकता, किंवा काहीतरी गोडधोड काहीही तुम्ही बनवू शकतात. महाराजांना आपण भक्तीनं केलेलं काहीही आवडतं. एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलांकडून, नवऱ्याकडून, सासूबाईकडून, कोणीही असो घरातल्या सदस्याकडून, बघा आता महाराज तर विटाळ सुतक पाळत नाहीत, मान्य आहे, तरी पण आजही महाराज निर्गुण स्वरूपात आहेत. पण मला मासिक धर्म आहे, मग मी देवाची म्हणजेच महाराजांची सेवा करू का? तर मासिक धर्म असल्यावर आपली मानसिक शारीरिक स्थिती चांगली नसते की आपण या सगळ्या गोष्टी आपण शुद्ध मनाने करू शकतो, म्हणून दुसऱ्यांकडून आपण करून घ्यायचे आहेत.
आता बघा, तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता, त्याला काहीही बंधन नाही, कुठलाही समजा नियमाची गरज नाही. आता अभिषेक करून झाल्यावर मूर्ती जागेवर अगदी व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नेहमी मूर्ती स्वच्छ करत असताना कधी कधी बघा महाराजांच्या कानाच्या खाली डोळ्यामध्ये पाणी असते, तर ते सगळं व्यवस्थित स्वच्छ करावे. स्वच्छ करून झाल्यावरती महाराजांना बघा हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला महाराजांना हिनाचा अत्तर लावायचा आहे. संपूर्ण त्यांच्या मूर्तीवरती लावा. हे करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा मग जय जय स्वामी समर्थ जे आपल्याला म्हणायला शक्य होईल ते तुम्ही म्हणू शकतात. अगदी तुम्हाला जे सोपं वाटेल ते म्हणा. महाराजांचे सगळे छान छान गाणी किंवा तारक मंत्र तुम्ही मोबाईलवरती लावून ऐकू शकतात. आपल्या घरामध्ये देखील लावा, जेणेकरून आपल्या घरातील वातावरण देखील प्रसन्न होईल. हे सगळं झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची, मूर्तीला हिनाच अत्तर लावायचं, महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावायचा, महाराजांना वस्त्र परिधान करायचे, फूल असतील तर ते अर्पण करावं. त्यानंतर खडी साखरेचा किंवा साधी साखर नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आता ही झाली आपली मांडणी, ही झाली सेवा. अगदी दिवसभरात बघा आता अभिषेक करायचा आहे, ही देखील आपली सेवा दिवसभरात आपण कधीही करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची सेवा करणं म्हणजे एकाच वेळी नाही जमलं तर अगदी आपण एक सेवा करायची, नंतर आपलं बाकीचं काम करायचं, त्यानंतर दुसरी सेवा केली तरी देखील चालेल. आता ज्यांच्या घरात फोटो आहे, फोटोला अभिषेक चालतो का, तर नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर फोटो अगदी स्वच्छ पाण्याने, जर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर त्याने महाराजांचा फोटो जो आहे तर तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. नंतर बघा आता हे जी हिना अत्तर आहे तर फोटोला डायरेक्ट लावायचं नाही, एका कापसा कापसावरती घ्यायचं आणि महाराजांच्या मूर्तीला ते लावायचं असतं. नंतर तुम्ही ते फोटोला लावायचं असतं. महाराजांना अष्टगंध लावा, म्हणजे फोटोला हे सगळं करत असताना ज्या काही सेवा आपण अभिषेक करण्यासाठी करणार आहोत त्याच सेवा सगळ्या आपल्याला फोटो आपल्या घरामध्ये असताना फोटोसमोर बसूनही करायच्या आहेत. आता बघा महाराजांचा फोटो स्वच्छ करणं किंवा महाराजांना अष्टगंध हिना अत्तर लावणं हे सगळं करत असताना महाराजांचा नामजप चालूच राहू द्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर तुमच्याकडे हार असेल किंवा कुठले फुलं असतील तर ते मग अर्पण करा. तसेच पिवळ्या रंगाची फुलं महाराजांना आवडतात तर तुम्ही ते सुद्धा त्यांना अर्पण करू शकतात. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही महाराजांना अर्पण करू शकता. शेवटी काय, मनातील भावच खूप महत्त्वाचा आहे.
आता आपण कलश मांडणी देखील करू शकतो का? तर नाही केली तरी चालेल, पण खूपच हौस असेल तर तुम्ही महाराजांच्या मूर्ती शेजारी म्हणजेच महाराजांच्या उजव्या बाजूला, आपल्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना आपण करू शकतो. आधी गणपती बाप्पांच्या मूर्तीला मान द्यायचा आहे. महाराजांच्या मूर्तीच्या आधी गणपती बाप्पांच्या मूर्तीची आपल्याला स्थापना करायची आहे. ओम गण गणपते नमः पाण्याने अभिषेक करावा. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा किंवा एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. नंतर दुसरीकडे मांडणी करणार असाल तर बघा तिथे म आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, हळद कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर दुर्वा असतील तर त्या देखील अर्पण करावा. आणि नंतर बघा आता महाराजांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. जी काही आपल्याला षोडोपचारिक पूजा करायची असते ती आपल्याला करायची आहे. मग हे सर्व करून झाल्यानंतर तुमच्याकडे पादुका असतील तर आता पादुका असतील तर बघा आता आपण तिथे ठेवा. महाराजांना फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालतो. आता अभिषेकाच्या पाण्याचं काय करायचं? आता आपण अभिषेक तर झाले करून बघा, मग फक्त पाणी जर तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक केला असेल तर ते पाणी थोडंसं काढून घ्या. तुमच्याकडे जर कोणी येणार असेल, आपण लोकांना बोलावतो प्रसादाला, त्यांना थोडं थोडं हे तीर्थ द्या. घरातल्यांनी हे सगळं तीर्थ अगदी सगळ्यांनी घेऊ शकतात. तुळशीच्या झाडाला सोडून तुम्ही दुसऱ्या कोणत्याही झाडाला हे पाणी घालू शकतात, कारण सेवा मोठी असते ना, मग तीर्थ जास्त असते, त्यामुळे राहिलेले तीर्थ झाडांना घालू शकता. या पद्धतीने आपल्याला महाराजांच्या प्रकट दिनाला महाराजांची पूजा करायची आहे. आता बघा, प्रकट दिन म्हटलं तर अन्नदान येतोच. महाराज बघतात तेच तू माणूस म्हणून काय आहे, तुझे कर्म काय आहे, कारण तुमचे कर्म, तुमचं मन तुमच्यापेक्षा आधी स्वामी जाणतात. आणि म्हणून या दिवशी दानधर्म करणं प्रचंड महत्त्वाचं आहे. केंद्रात जाताना तुम्ही केळी घेऊन जा किंवा अगदी तुम्ही पेढे घेऊन जा, तुमच्या इच्छेने यथाशक्ती तुम्हाला जमेल ते तुम्ही दान करू शकता. फूल नाही, फुलाची पाकळी दान व्हायलाच पाहिजे. आपल्याजवळ मंदिर नाही तर मग काय करायचं बाबा? मग आता तुम्ही दत्त मंदिरात गेलात तरी देखील चालेल, स्वामी समर्थ मंदिरात गेलात, मठात गेलात, केंद्रात गेलात तरीही चालेल. या दिवशी मात्र केंद्रात नक्की जावे. महाराजांचा प्रकट दिन हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे, म्हणून कृपया स्वामींना काही मागू नका. बऱ्याच वेळा असं होतं, एवढे पारायण केले, रोज केंद्रात जातो, आरत्या करते, हे सगळं करते, माझ्या मनासारखं काहीच होत नाही. आपण केंद्रात देखील जातो, मठात जातो, मंदिरात जातो, काय हवं आहे त्यांच्याशी महाराजांना काही घेणं देणं नाही. आपल्यासाठी जे योग्य आहे, आपल्यासाठी जे चांगलं आहे ते आपल्याला महाराज देणारच. आणि योग्य वेळ आल्यावर आपण मागितले त्यापेक्षा हजार पटीने आपल्याला ते मिळणारच.
महाराज आपल्याला देतील. उलट असं म्हणा की ते तुम्ही जे काही करता माझ्यासाठी चांगलंच करणार आहात, हीच सद्भावना असावी. आणि याच दिवशी अर्थात नारळ खडीसाखर जर तुम्ही केंद्रात घेऊन गेलात आणि महाराजांना विनंती केली की जे काही दिलं तेच खूप आहे महाराज, धन्यवाद. कारण प्रकट दिन हा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा दिवस आहे. म्हणून आपण सगळेजण सुखरूप आहोत, शांततेत आयुष्य जगत आहोत, सगळं चांगलं हळू घडत आहे. एका वेळेस सगळं काही मिळत नाही आणि त्या गोष्टीला वेळ लागतोच, पण महाराजांची साथ असल्यावरती सगळं चांगलं होतं. तरी या पद्धतीने आपल्याला प्रकट दिन साजरा करायचा आहे. तर बघा, प्रकट दिन अतिशय आपल्याला छान पद्धतीने एकदम आनंदात साजरा करायचा आहे. अर्थात मूर्ती असेल तर नवीन वस्त्र महाराजांना घालावेत, छोटीशी माळ घालावी. आपण स्वतःसाठी खूप खर्च करतो, तर महाराजांना एक वस्त्र जवळपासच्या दुकानात किंवा कुठे पण तुम्हाला भेटेल तर एक वस्त्र आवर्जून छानपैकी घेऊन या, वस्त्र घ्या. आता सेवा करताना सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन, एक वेळा अथर्वशीर्ष, सोळा वेळा पुरुषसूक्त, एक वेळा श्रीसूक्त म्हणा, एक वेळा पवन मानस सूक्त म्हणा. फलश्रुती म्हणायची गरज नाही. एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा करावा, तारक मंत्र अकरा वेळा पठण करावा, अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थ नाम जप करा. या सेवा स्वामीसाठी तुम्ही प्रकट दिनानिमित्त केल्याच पाहिजेत व तुमची श्रद्धा असेल, भक्ती असेल तर स्वामी ह्या सेवा तुमच्याकडून नक्कीच करून घेतात. बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.